पारनेर तालुक्यातील करंदी इथे शेतामध्ये पाणी भरत असताना रावजी चौधरी यांचा अचानक मृत्यू झालाय. मात्र मृत्यूचं नेमकं कारण अद्याप समजू शकलं नाहीये. घातपात असण्याचा अंदाज वर्तवला जातोय. दरम्यान पोलिसांचा पुढील तपास सुरू आहे. पारनेर तालुक्यातील करंदी इथे शेतामध्ये पाणी भरत असताना एकाचा मृत्यू झालाय. यावेळी डोक्याला आणि कमरेखाली त्याच्या मार असून नेमकं कारण अद्याप समजू शकलं नाहीये. करंदी येथील रावजी कारभारी चौधरी हे आपल्या शेतामध्ये सोमवारी 14 जानेवारी रोजी दुपारी 2 ते 3 वाजण्याच्या सुमारास कांद्याच्या पिकाला पाणी भरत होते. त्यांच्यासोबत त्यावेळी त्यांची पत्नी होती. घरापासनं शेत जवळ असल्यामुळे पत्नी घराकडे गेली आणि रावजी चौधरी हे शेतामध्ये एकटेच पाणी भरत होते. परंतु बराच वेळ झाला तरी पाणी भरून रावजी चौधरी हे परत न आल्यामुळे पत्नी त्यांना पाहण्यासाठी शेतामध्ये गेली. त्यावेळी त्यांना चौधरी हे शेतामध्ये पडलेले दिसले. त्यानंतर त्यांच्या पत्नीनं आरडाओरडा केला. त्यानंतर शेजारी जमा झाले, परंतु यावेळी रावजी चौधरी हे मृत झाले होते. त्यानंतर पारनेर पोलिसांना या संदर्भात माहिती देण्यात आली आहे. पोलीस घटनास्थळी दाखल झाल्यानंतर त्यांनी मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पारनेर ग्रामीण रुग्णालयामध्ये आणला, परंतु त्या ठिकाणी PMसाठी यंत्रणा नसल्यामुळे आणि इथं नेमकं कारण स्पष्ट होणार नसल्यामुळे पुणे येथे सिव्हिल हॉस्पिटलमध्ये मृतदेह नेण्यात येणार आहे, असं पोलीस निरीक्षक बाजीराव पोवार यांनी सांगितलंय. चौधरी यांना भगवान रावजी चौधरी हा एक मुलगा आहे. तो गोवा इथे खाजगी कामाला आहे. त्याचा वर्षभरापूर्वीच विवाह गावामधील पिंपरकर कुटुंबामधील मुलीशी झालाय. गेल्या काही दिवसांपासून दोनही कुटुंबामध्ये पटत नव्हतं. त्यामुळे मुलगी पटत नसल्यामुळे सध्या नांदत नाहीये आणि ती माहेरी होती. त्यामुळे मुलीच्या माहेरचे आणि सासरकडची मंडळी यांची रविवारी 13 जानेवारी रोजी बैठक होती. बैठकीसाठी मुलगा गोव्यावरनं गावी आला होता. बैठक उरकून सोमवारी पुन्हा 12:30च्या दरम्यान तो गावावरनं जाण्यासाठी वडिलांना भेटून निघाला होता. परंतु वाटेमध्येच त्याला ही घटना कळल्यामुळे तो पुन्हा परतलाय. मात्र नेमका मृत्यू कशामुळे झालाय हे अद्याप स्पष्ट नाहीये. दरम्यान पोलिसांनी तपासाची चक्र फिरवली आहेत. चौधरी यांच्या सुनेला आणि तिच्या नातेवाईकांना चौकशीसाठी रात्री उशिरा बोलावलं होतं. त्यांच्यावरच संशय असल्याचा प्राथमिक अंदाज आहे. दरम्यान पोलीस तपासाअंती आणि पोस्टमॉर्टम नंतरच नेमकं कारण स्पष्ट होणार आहे. दरम्यान करंदी ग्रामस्थांनी पारनेर पोलीस स्टेशनवरती धाव घेतली आणि आरोपीला तात्काळ अटक करा आणि 302चं कलम लावा ही मागणी केली आहे. पोलिसांनी देखील मागणी मान्य करून अज्ञात इसमाच्या विरोधात 302चा गुन्हा दाखल केला आहे आणि PMचा रिपोर्ट आल्यानंतर कारवाईचं आश्वासन दिलंय. 302 गुन्हा दाखल झाल्यानंतर करंदी ग्रामस्थांनी मृत रावजी कारभारी चौधरी यांचा मृतदेह ताब्यात घेण्यास होकार दिलाय.
काल आमच्या गावातील नागरिक सद्गृहस्थ आणि ते अत्यंत मनमिळाऊ आणि गरीब स्वभावाचा माणूस रावजी चौधरी यांचा अज्ञात इसमांनी खून केला आणि तो माणूस अत्यंत सज्जन, सृजन, समाजात वावरणारा, सर्वांशी गोड बोलणारा असल्याकारणानं हा झालेला खून करणारा अत्यंत क्रूर असणार आहे आणि म्हणून अशा सद्गृहस्थाला न्याय मिळावा म्हणून आज आमचं संपूर्ण करंदी गाव, करंदी ग्रामचे ग्रामस्थ, त्याचप्रमाणे सरपंच, तंटामुक्तीचे अध्यक्ष, ग्रामपंचायतीचे, सोसायटीचे पदाधिकारी, सोसायटीचे व्हाईस चेअरमन हे सर्वजण आज या ठिकाणी पोलीस स्टेशनला आम्ही सर्वजण मोर्चा घेऊन आलेलो आहे. ठिय्या आंदोलन, ठिय्या धरून बसलेलो आहे की अशा सद्गृहस्थाच्या खुन्याचा तपास ताबडतोब लावावा. त्याचप्रमाणे त्या अचानक हा झालेला प्रकार हा अत्यंत गंभीर आणि भीतीदायक आहे. त्यामुळं मायतास म्हणजे रावजी चौधरी यांची पत्नी आणि मुलगा यासुद्धा पोलिसांनी संरक्षण द्यावं अशा प्रकारची मागणी या ठिकाणी आम्ही पोलीस स्टेशनला केलेली आहे आणि पोलीस स्टेशनने आमची मागणी मान्य केलेली आहे. तर अज्ञात इसमांविरुद्ध आता सध्या खुनाचा गुन्हा दाखल करण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे.
त्यांचा तो मृतदेह आम्ही ताब्यात घेणार नव्हतो, परंतु इतर माणसांच्या मध्यस्थीनं तो मृतदेह आम्ही ताब्यात घेतो, त्याची विधी आम्ही करणार आहोत. परंतु पुढील काळामध्ये त्यांनी कसून चौकशी करून जो कोण आरोपी असेल त्या आरोपीला त्याने आतमध्ये टाकावं, आम्हाला चांगला असा न्याय मिळावा अशी आम्ही विनंती करतो.
मी सरपंच नामदेव ठाणगे. आम्ही आमच्या गावामध्ये जी घटना घडली त्या घटनेचा तपास लागण्यासाठी पोलीस स्टेशनमध्ये आम्ही संपूर्ण ग्रामस्थ या ठिकाणी आलो होतो. आत्ताच आमच्या तंटामुक्तीचे अध्यक्ष राजेंद्र करंदीकर यांनी जी मागणी केलेली आहे की ताबडतोब ह्या घटनेचा छडा लागला पाहिजे आणि छडा लागून गुन्हेगारांना अटक झाली पाहिजे, यासाठी आम्ही पोलीस स्टेशनला निवेदन दिलेलं आहे. निवेदन द्यायला आलो, परंतु त्यांनी विनंती केली की आम्ही ज्या पद्धतीने लॅबचा रिपोर्ट येईल त्या पद्धतीने आम्ही निश्चित स्वरूपात कारवाई करू म्हणून त्यांनी जे सांगितलेलं आहे त्याप्रमाणे आमचं त्या ठिकाणी समाधान होऊन आम्ही जाणार आहोत. परंतु ज्या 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 आरोपीने हा गुन्हा केलेला आहे त्यांना अटक करण्याची कारवाई पोलिसांनी केली पाहिजे आणि त्यांचं जे कुटुंब आहे, त्यांचा जो मुलगा आहे, त्यांची जी पत्नी आहे ते एकदम घाबरलेल्या अवस्थेत आहे. पोलिसांनी त्या दृष्टीने त्यांच्या जीवितास उद्याच्या काळामध्ये कुठल्या प्रकारचा धोका होऊ नये या दृष्टीने देखील कारवाई करावी अशा प्रकारे आम्ही त्यांना पोलिसांना देखील त्या त्या ठिकाणी विनंती केलेली आहे. मुलं आणि पत्नी यांना त्या ठिकाणी संरक्षण मिळालं पाहिजे अशा पद्धतीने आम्ही त्या ठिकाणी मागणी केलेली आहे.
विनोद गायकवाड, सी 24 तास, पारनेर. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.